निर्माण झालं असतं, मात्र आपल्या दादा नाहीयेत, ती एक कमी या ठिकाणी भासते, कारण की पहिल्यांदाच असं झालेलं आहे, निवडणुका झाल्या मात्र दादा नाहीयेत. काय सांगाल, काय नेमकी प्रतिक्रिया?
रायगड जिल्ह्यातल्या जनतेने जे अभूतपूर्व असं यश आम्हाला दिलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय या दुःखद प्रसंगामध्ये जे धैर्य दाखवलं, वहिनींनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याच्या नंतर प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये सुद्धा एक तऱ्हेचा आत्मविश्वास दुणावला. माझ्या जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय हा स्वर्गीय दादांना मी समर्पित करतो. त्यांनी आम्हाला खूप मोठी ताकद आणि शक्ती वारंवार त्या ठिकाणी दिली. त्यामुळे दादा नाहीत हे शल्य, दुःख, वेदना आयुष्यभर आमच्या सर्वांच्याच मनामध्ये राहतील.
यावेळेस तुम्ही रायगडमध्ये महायुती म्हणून लढलात, मात्र शिंदेची शिवसेना ही वेगळी लढलेली पाहायला मिळाली होती. आणि इथे जर आकड्यांचं गणित पाहिलं रायगडमध्ये तर शिंदेच्या शिवसेनेचं वर्चस्व पाहायला मिळतं सध्या.
नाही, एक असं आपण पाहिलं तर वर्चस्व पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचं आहे वर्चस्व, कारण आम्ही युतीमध्ये लढलो. त्याच्यामुळे काय पद्धतीने करावं काय नाही करावं त्या दृष्टिकोनातून आता चर्चेला सुरुवात होईल आणि आम्ही योग्य तो निर्णय योग्य वेळेला करू.
महाविकास आघाडी समोर उभी होती, मात्र ज्या पद्धतीने म्हटलं जायचं की रायगडमध्ये कम्युनिस्ट पक्ष यांचं वर्चस्व या आधी पाहायला मिळत होतं, मात्र आता ते कमी होताना पाहायला मिळालं. महाविकास आघाडीला यश हे राज्यात आणि खरं तर रायगडमध्ये पाहायला मिळत नाहीये.
त्यामध्ये प्रामुख्याने महाविकास आघाडीमधला महत्वाचा पक्ष जो रायगड जिल्ह्यामधला रुजलेला, दीर्घकाळ जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी प्राबल्य दाखवलं, तो शेतकरी कामगार पक्ष. आणि शेतकरी कामगार पक्षाला मला आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार एकही जागेवरती विजय मिळाला नाही. त्याच्यामुळे त्यांचा पराजय झाला ही वस्तुस्थिती खरी आहे. पण पराजय जरी झाला तरी सुद्धा प्रत्येक पक्षाचे विचाराला मानणारा एक वर्ग त्या ठिकाणी असतो. त्याचं जे काय असेल आत्मचिंतन परीक्षण त्यांच्या नेतृत्वाने करावं.
सर, एक प्रश्न थोडा भावनिक आहे, कारण की जसं मी म्हटलं की नेहमी निवडणुका झाल्या तर दादा एक फोन करायचे, एक शाबासकीची थाप द्यायचे. आज ती आठवण कशा पद्धतीने आली, ती उणीव कशी जाणवते?
आठवण प्रचंड आहे. म्हणूनच मी, आदिती, अनिकेत आम्ही कुठेही श्रीवर्धन, म्हसळा, तळा, रोहा, माणगाव, अलिबागमध्ये मिळालेले यश, कर्जतमध्ये मिळालेले यश, पण आम्ही तिघेही त्या ठिकाणी जाऊ शकलो नाहीत, कारण ती शाबासकीची थाप, तो येणारा फोन, सुनीलजी यश मिळवलं, आदिती यश मिळवलंस, अनिकेत यश मिळवलंस, हा आवाज नाही याचं खूप पराकोटीच्या वेदना मनामध्ये आहे.
पुढे रायगडमध्ये आता कशा पद्धतीने किंवा संपूर्ण महायुती म्हणून निवडणुका लढल्यात, पुढे काय आता ठरवत आहात?
रायगडमध्ये मी प्रामुख्याने सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष निवडणूक एकत्रितपणे लढला.
राज्यातल्या इतर जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये तर मला जी माहिती मिळाली त्याप्रमाणे स्वर्गीय दादांना पुणेकरांनी म्हणजे खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पित केली असं स्पष्टपणाचं बहुमत मिळाल्याची मला अधिकृत आकडेवारी नाही, परंतु जी काही कळते त्याच्यावर नाही. राज्यातील इतर सुद्धा जिल्ह्यांतील समीकरणं कळतील, कारण आता मी मुंबईलाच निघालेलो आहे. उद्या उपमुख्यमंत्री वहिनी मुंबईत येणार आहेत, त्यानिमित्ताने मला जाणं आवश्यक आहे. लोकसभेचं सुद्धा माझं अधिवेशन सुरू होऊन मी अजूनही जाऊ शकलो नाही, त्यामुळे दिल्लीलाही मला जावं लागेल. पण तरीसुद्धा राज्यातल्या या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या नंतरच्या घडामोडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यांनी आज चांगल्यापैकीचं यश मिळवले, आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार दुसऱ्या क्रमांकाच्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राज्यभरामध्ये मिळत आहेत. एका परीने दादांचा विचार, त्यांनी दिलेलं नेतृत्व, त्यांनी सबंध जनमानसाला दिलेला विकासाच्या कामाचा दृष्टिकोन, जनमानसाने सुद्धा राज्यातल्या दादांच्या चरणी एक तऱ्हेची श्रद्धांजली अर्पित केलेली आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, तुमच्याच मित्रपक्षाचे मंत्री भरत गोगावले यांना सुद्धा त्यांच्या मतदारसंघात घवघवीत यश मिळालेलं आहे.
मी त्यांचं अभिनंदन करतो. यश ज्यावेळेला मिळत असतं त्यावेळेला निखळपणाने एखादी गोष्टीचा स्वीकार करावा लागतो. त्याच्यामुळे भरत गोगावलेंनी यश मिळवलं, महेंद्र दळवींना सुद्धा यश त्यांच्या मतदारसंघामध्ये मिळालं. अलिबागमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती प्रदीर्घ कालावधीच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी यश मिळवतो. जिल्हा परिषदला अमित नाईक सारखा माझा सहकारी जवळपास 3000च्या मताधिक्याने आला. कर्जतमध्ये तर 6-0 झालं, 12-10 झालं पंचायत समितीला, एक अभूतपूर्व यश मिळालं. खालापूरमध्ये सुद्धा एक जिल्हा परिषदेची जागा निवडून आली. त्याच्यामुळे आपण जे म्हणतायत ते सगळं समीकरणं आता गतीने सुरू होतील. एका बाजूला राज्यातली समीकरणं काय करायची, रायगड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने नेमकं पुढची पावलं उचलायची, त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाजवळ माझी अगोदरपासून चर्चा झालेली आहेच. आता त्याला थोडीशी गती येईल.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केली आहे त्याबद्दल. भविष्यात आता या सगळ्या गोष्टींना गती येईल. त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे आज घवघवीत यश मिळालंय, मात्र दादा नाहीयेत आणि त्या सगळ्या गोष्टीची उणीव इथे जाणवत असल्याचं मत हे सुनील तटकरे यांनी आपल्याशी पुढारीशी बोलताना व्यक्त केलेलं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सतीश कदमसह मी धनंजय दळवी, pudhari news, रायगड.